नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य गुरसाले येथे एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. कालचं मैदान मथुर, हरण्या, शिरसवडीची रायफल आणि घोटचा छोटा सर्जा यांनी मित्रांनो फायनलला समान निकाल घेतला. चांगलंच मैदान गाजवला आणि आज मित्रांनो त्यांचाच भाऊ बकाडॉन मैदान गाजवण्यासाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. मित्रांनो, बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती पैऱ्याची. मगाशी मी सांगितलं होतं की पृथ्वीराज दादा खुटवळ यांच्या अ, बैजासोबत चर्चा चालू आहे, परंतु तो पायरा नाही आहे बकासूरचा मित्रांनो, दुसराच पायरा आहे. तर कोण पळणार आहे बकासूरसोबत? तर मित्रांनो, संभाजीनगरचा कोहिनूर, जो आदतमध्ये टॉपमध्ये पळतोय मित्रांनो, संभाजीनगरचा कोहिनूर आणि बकॅडॉन ही एवन जोडी मित्रांनो आज आपला पळताना दिसेल. ही जोडी नक्की कोणत्या गटात पळेल ही सुद्धा अपडेट मी तुम्हाला देतो, परंतु कोहिनूर आणि बकॅडॉन ही एवन जोडी मित्रांनो आज आपलं पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करा.